नमस्कार, वास्तविकता यशाची या कार्यक्रमात मी निकिता लोकरे आपलं स्वागत करते. देशातल्या प्रत्येक घटकाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना राबवत असतं. याच योजनांचा लाभ घेऊन नागरिक आपल्या गरजा भागवत यशाची शिखरं गाठतात. आजच्या भागात आपण अशाच काही यशोगाथा पाहणार आहोत. राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटातल्या कोहना या गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पोषण रॅली आणि आहार प्रदर्शन यासारख्या कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. पाहूयात याबाबतचा हा वृत्तांत.
पोषण माहानिमित्त मेळघाटातल्या आदिवासी बहुल भागातल्या चिखलदरा तालुक्यातल्या कोहना या गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काढलेल्या जनजागृती रॅलीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. यावेळी विविध पदार्थ तयार करून आहार प्रदर्शन भरवण्यात आलं आणि आरोग्य तपासणीही करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात एकूण 2646 अंगणवाड्या असून त्यामध्ये एकूण 2496 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. मेळघाटातलं कुपोषण कमी करण्यासाठी तसंच बालकं, स्तनदा आणि गरोदर मातांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी राष्ट्रीय पोषण महाअभियान लाभदायक ठरत असल्याचं बालविकास प्रकल्प अधिकारी भीमराव वानखडे यांनी सांगितलं.
Doctor APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana या अंतर्गत आम्ही महिलांना आठवड्यातून 6 दिवस आणि महिन्यातून 24 दिवस सकस आहार देतो एक वेळचा, जेणेकरून जे आपलं कमी वजनाची बालके जन्माला येतील हे प्रमाण कमी होईल. तसेच महिलांमध्ये जे ॲनिमियाचं प्रमाण आहे ते पण सुद्धा यामध्ये कमी होईल. तर या अमृत आहार योजनेचा या मेळघाटमध्ये बराच परिणाम दिसून आलेला आहे. त्यामध्ये आमचे जे VCDCमध्ये दाखल करण्याचं प्रमाण होतं कुपोषित बालकांचं ते दिवसेंदिवस फारच कमी होत आहे. त्याचप्रमाणे CTCमध्ये दाखल करण्याचं बालकाचं जे प्रमाण होत आहे ते पण कमी होत आहे. त्यामुळे या योजनेचा एक चांगला प्रकारे उपयोग दिसून येत आहे.
एनिमिया आजारापासून मुक्त करणं, स्तनदा आणि गरोदर मातांना पोषण आहार देणं, बाळाच्या वाढीचं संनियंत्रण करणं, पोषण भी पढाई भी आणि तंत्रज्ञानाच्या युगात अंगणवाडी सेविकांना मोबाईलचा वापर कसा करावा याबाबतीत अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आलं.
शासनाने जे पोषण अभियानाचा कार्यक्रम राबविलेला आहे, त्या याच्यामध्ये 5 थीम आहे. त्या थीममध्ये जे ॲनिमियाचा प्रमाण कमी करणे आहे, ते महिलांमध्ये मुलींमध्ये जे ॲनिमियाचं प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी आम्ही विविध आमच्या अंगणवाडीमध्ये कार्यक्रम आयोजन केले आहे. मातांनासुद्धा आपल्या मुलांमध्ये जे कुपोषण आहे, जे लहान बालकांमध्ये कुपोषण असते ते दूर करण्यासाठी लहानपणापासून जर बच्चू जन्माला आला तर तेव्हापासून मातेनी तिला स्तनपान कसं करायचा, त्या बाळाला स्तनपान करायचं कसं करायचं, त्याला विविध व्हिडिओ दाखवून त्यांना मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवून त्यांना प्रात्यक्षिक करून त्यांच्या घरी गृहभेटी देऊन त्यांना आम्ही ब्रेस्टफीडिंगचे टेक्निकल शिकवत आहोत.
अंगणवाडीमार्फत दिल्या जाणाऱ्या मोफत सकस आहारामुळे फायदा होत असल्याची भावना लाभार्थी महिलांनी व्यक्त केली आहे.
मैं यहाँ रोज आंगनबाड़ी में अमृत आहार खाने के लिए आती हूँ, इसलिए मेरा बच्चे का वज़न भी बढ़ रहा है और मेरा वज़न भी बढ़ रहा है। और मेरे को कैसा बच्चे को दूध पिलाना है ये पद्धत भी मुझे ये आंगनबाड़ी मैडम बताती है रोज़।
मेरे बेटी ECDC में भर्ती है, तो उसे आंगनवाड़ी से 8 बजे से तो 6 बजे तक के खाना मिलता है। 8 बजे मूंग का उसळ बनाता है और 10 बजे लापसी, 12 बजे खिचड़ी और 2 बजे घर का खाना, 4 बजे अंडा लड्डू और ये मिलता है। इसलिए मैं आंगनवाड़ी का दिल से धन्यवाद करती हूँ।
राष्ट्रीय पोषण अभियानाच्या माध्यमातून कुपोषणमुक्त भारत होण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या उपाययोजना गरोदर आणि स्तनदा माता तसंच लहान बालकांच्या निरोगी आयुष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या आहेत. यशपाल वरठे, दूरदर्शन बातम्यांसाठी, अमरावती.
आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यात राष्ट्रीय पोषण अभियान नवसंजीवनीचं काम करत आहे. अनेमिया आणि कुपोषण यासारख्या समस्या मोठ्या असलेल्या या जिल्ह्यात माता आणि बालकांना पोषण आहार मिळत आहे. पाहूयात याबाबतचा हा वृत्तांत.
पालघर जिल्ह्यातल्या वळणपाडा अंगणवाडीच्या माध्यमातून या भागातल्या बालकांना आणि गर्भवती मातांना पौष्टिक आहार पुरवला जात आहे. गर्भवती महिलांनी कोणता आहार घ्यावा, किती किती वेळानं घ्यावा, कोणत्या काळानं घ्यावा, कोणत्या प्रकारचा आहार घ्यावा याबाबतचं मार्गदर्शन अंगणवाडी कार्यकर्त्या करत आहेत.
आम्ही पोषण आहाराबद्दल पालकांना माहिती देत असतो. आता पोषण अभियान चालू आहे. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर हा पोषण माह म्हणून आम्ही साजरा करत असतो. त्यामध्ये आम्ही पालकांना कशा प्रकारचा आहार घ्यायचा, हिरवे पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य त्याबद्दल माहिती देत असतो. तसेच मुलांना आठवड्यातून 3 दिवस पौष्टिक लाडू आणि खिचडीचा आहार असतो. 2 दिवस चिवडा आणि लापसीचा आहार असतो आणि 1 दिवस नाचणे लाडू आणि चण्यांच्या उसळचा आहार असतो. आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात, भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि ते खाल्ल्याने बालकाची अधिकाधिक वाढ होते.
3 ते 6 वयोगटातील बालकांना मुगाच्या डाळीची खिचडी, पौष्टिक लाडू, लापशी यासारखे पदार्थ पोषक आहार म्हणून दिले जात आहेत.
या पोषक आहारामुळे मुलांमध्ये चांगले बदल दिसू लागले असून त्यांच्या वागण्यातही बदल जाणवू लागले आहेत. त्यांना शिक्षणाचीही गोडी वाटू लागली आहे, अशी प्रतिक्रिया मुलांचे मातापिता व्यक्त करत आहेत.
माझी मुलगी आता एक महिन्यापूर्वीच मी इथे टाकले तिला, तर तिच्यामध्ये खूप बदल झाल्यासारखे वाटतात. पहिले ती स्वतःच्या हाताने खायची नाही किंवा असं बाहेरचं वगैरे तिला खायची सवय होती. आता इथं आल्यापासून कडधान्य खाते, खिचडी खाते इथली आणि फळं पण खाते. तर तिच्यामध्ये खूप बदल झाल्यासारखे वाटतात.
आहार चांगला असतो. आहार लाडू वगैरे बनवून खातात, पुरी वगैरे, चपाती. आणि मी संत माता आहे. आहार पालेभाजी, अंड वगैरे खाते आणि लिंबू सरबत वगैरे पिते, फळं फ्रूट वगैरे खाते.
पालघरसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात पोषण अभियान हे एका प्रकारे संजीवनीचंच काम करत आहे. नीता चौरे, दूरदर्शन बातम्यांसाठी, पालघर.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नांदेड जिल्ह्यात राष्ट्रीय पोषण अभियानाअंतर्गत अंगणवाडी सेविका मोलाची भूमिका बजावत आहेत. अंगणवाडीत माता आणि बालकांना पोषक आहार तर मिळतोच, मात्र या सेविका घरोघरी जाऊन माता आणि बालकांची तपासणी करतात आणि त्यांना आवश्यक ते मार्गदर्शनही करतात. पाहूयात त्यांची ही यशोगाथा.
1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्ण देशभरात पोषण अभियान सुरू असतं. राष्ट्रीय पोषण अभियान ही केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना गरोदर माता, स्तनदा माता आणि 0 ते 6 वयोगटातल्या मुलांसाठी अत्यंत लाभदायी ठरत आहे. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट या आदिवासी भागामध्ये या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. या माध्यमातून गावातल्या गरोदर आणि स्तनदा मातांची नियमित तपासणी होते आणि अंगणवाडी कर्मचारी गृहभेटी देऊन वेळोवेळी मार्गदर्शनही करत आहेत. राष्ट्रीय पोषण आहार त्यांना नियमितपणे दिला जातो. गरोदर आणि स्तनदा मातांसाठी हा पोषण आहार महत्त्वाचा आहे. त्यामुळे आई आणि बाळाच्या सुदृढ आरोग्यासाठी तो लाभदायी ठरत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
1 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपासून पोषण माहाचा हे महिना चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रम वैयक्तिक अंगणवाड्यात सगळे एकत्र आणि घेत असतो आणि त्यातून गरोदर मातांना त्यांच्या आहाराविषयी त्यांचे वजन, उंची, लसीकरण आणि त्यांचं राहणीमान आणि स्वच्छतेविषयी माहिती दिली जाते आणि बाळाचं वाढीविषयीसुद्धा वेळोवेळी माहिती दिली जाते आणि स्तनदा मातांनासुद्धा बाळ आणि बाळाच्या आईची कशी काळजी घ्यायची हे आम्ही वारंवार सांगत असतो. आणि स्तनपानाविषयीसुद्धा मातेला 6 महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान आणि नंतर 6 महिन्याच्या नंतर बाळाला वरचा आहार कशा प्रकारे द्यायचा आणि ह्याविषयी आम्ही वारंवार सगळी माहिती देत असतो.
मला दर महिन्याला माझी तपासणी केली जाते इथं. त्यानंतर TTच्या इंजेक्शनविषयी माहिती दिली जाते आणि दर महिन्याला मानव विकास कॅम्प याविषयी माहिती दिली जाते. त्यानंतर पोषण आहार काय घ्यावं म्हणजे बाळासाठी किंवा हे करण्यासाठी फळं वगैरे, जेवणामध्ये कोणता आहार घ्यावा याविषयी वेळोवेळी माहिती दिली जाते. त्यानंतर दर महिन्याला मला पोषण आहार दिला जातो. जसे की गहू, डाळ, तांदूळ, खिचडी यासारखा आहार दिला जातो. आणि त्यावेळी वेळोवेळी स्वच्छतेविषयीसुद्धा मला माहिती दिली जाते, कसं राहायचं, काय करायचं.
महिला आणि बालकल्याण विभागाच्या माध्यमातून ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली जाते. अंगणवाडीच्या माध्यमातून 0 ते 6 वर्षांच्या बालकांचं नियमित वजन करणं, त्यांना गरम खिचडी आणि कडधान्य, शेंगदाण्याचा लाडू आणि शासनाकडून पुरवण्यात येणारा सकस पोषण आहार गरोदर आणि स्तनदा माता आणि बालकांना पुरवण्यात येतो. केंद्र सरकारची ही योजना अत्यंत महत्त्वाची असल्याची प्रतिक्रिया लाभार्थ्यांनीही व्यक्त केली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी भरत होकर्णे, नांदेड.
लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातल्या महिलांसाठी आधार ठरत आहे. जालन्यातल्या कुंभमेळीतल्या ज्योती म्हस्के यांनी या योजनेचा लाभ घेऊन शोभेच्या वस्तूंचा व्यवसाय सुरू केला आहे. गणेशोत्सवात त्यांनी बनवलेल्या या वस्तूंना चांगला भाव मिळाला. पाहूयात त्यांची यशोगाथा.
जालन्याच्या कुंभेफळीतल्या ज्योती गणेश म्हस्के यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला. या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये बँक खात्यात आल्यावर ज्योती यांनी हस्तकलेच्या माध्यमातून 3000तून टप्प्याटप्प्यानं 15,000 रुपये कमावले. आज घडीला या 15,000 रुपयांचा उपयोग करून त्यांनी आकर्षक वस्तू तयार केल्या आहेत. त्यातून 20 ते 22 हजारांचं उत्पन्न अपेक्षित आहे. ज्योती म्हस्के यांना विणकाम करण्याची आवड आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या बँक खात्यात प्राप्त झालेल्या 3000 रुपयांपैकी 500 रुपयांचं सामान खरेदी केलं. घरच्या घरी छायाचित्र असलेल्या सुंदर राख्या तयार केल्या. प्रत्येकी 100 रुपये प्रतिनगानं त्या विकल्यानं त्यातून 5,000चं उत्पन्न त्यांना मिळालं. जमा झालेल्या याच पैशातून त्यांनी पुन्हा विणकामासाठी आणि सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदी केलं. ज्योती यांनी झुंबर, सुबक पाळणे अशा विविध वस्तू हस्तकलेच्या माध्यमातून तयार केल्या.
गौरी गणपती, नवरात्र, दिवाळी सण उत्सवाच्या निमित्तानं ज्योती यांच्या मनात ही भन्नाट कल्पना आली आणि त्यांनी ती सत्यात उतरवली.
मला रिझिन आर्टची फार आवड आहे. रिझिन आर्ट म्हणजे आपण काय करतो, समोरच्या व्यक्तीचा फोटो टाकून राख्या तयार करून दिल्यात आम्ही. तर मी फक्त 500 रुपयाचा माल भरला होता. 500 रुपयाचा कच्चा माल घेतला तर मला 50 राख्याची ऑर्डर आली होती. 50 राख्या तर मी एक राखी 100 रुपयाला लावली. 100 रुपयाला लागली तर हे पूर्ण 50 राख्या मी विक्री केल्या. विक्री केल्याच्या नंतर त्याच्यातून जे पैसे मला मिळालेत नगद, तर मला त्या पैशाचा खूप आनंद झाला. तिथून मी जास्त विचार करू लागले की आता हे 5,000 रुपये घरात नाही खर्चायचे. तर आम्ही परत काय केलं, मी 5,000 रुपयामध्ये गौरी गणपतीसाठी उलनचे सामान विकत घेतलं. आणि महिलांना काय काय आवड आहे तर त्याच्यामध्ये उलन आवडतं महिलांना, पाळणे आवडतात. तर या पैशाची मी पूर्ण 5,000चा कच्चा माल भरून पूर्ण सामान तयार करून आज 15,000चं सामान माझ्याकडं तयार झालेलं आहे आणि विक्रीतून 20,000 रुपयाचं सामान ते विक्री होईल. तर ह्या पैशाची मला जी तरतूद झाली, तर मुख्यमंत्री साहेबांची मी तर आभारी आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा योग्य तो उपयोग करून ज्योती यांच्या संसाराला हातभार लागला आहे. यासाठी त्या मुख्यमंत्री आणि राज्य शासनाचे आभार मानतात. इतर महिलांनी देखील त्यांना मिळालेल्या 3,000चा योग्य तो उपयोग करून त्यांच्या घरगुती लहान व्यवसायाला चालना द्यावी असं आवाहन ज्योती यांनी अन्य महिलांना केलं आहे.
महिलांना माझं हेच सांगणं राहील की आपण 1,500-1,500 रुपये जे आहे येणार आहेत तर ते आपण इतर प्रवासात खर्च न करता, कुठे कपडे वगैरे न घेता आपल्या छोट्या छोट्या व्यवसायातून ते गुंतवणार. जसे ते 1,500 रुपयाचे आपल्याला 3,000 रुपये होतील आणि 3,000चे 5,000 होतील, तर भावाचा पाठिंबा आपल्या मागे आहे. आहे महिलांना नेहमीच्याला लक्षात राहील की आपल्या पाठीमागे भाऊ आहे.
ज्योती म्हस्के यांनी लाडकी बहीण योजनेच्या निधीचा वापर करून उत्पन्नाचा एक स्रोत तयार केला. यामुळे त्यांच्या आर्थिक नियोजनाला हातभार लागला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी वरदान ठरत असल्याचं सिद्ध होत आहे. ज्योती यांच्यासारखी कल्पकता इतरही महिलांनी अंगीकारली तर महिला आर्थिक स्वावलंबी व्हायला वेळ लागणार नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे.
पृथ्वी तलावर कारवारी, हापिसात इंग्लिश आणि देवळातल्या भजन कीर्तन पुराणाची भाषा तेवढी मराठी असंच वाटायचं.
बघावी झणत्कारी ते काय वीणा, शिवस्पर्श होताच तो सुंदर.
हे चल काहीतरीच काय गाढव काहीही बोलतो, रडेन कशाला, झोप येत नव्हती म्हणून चाळवत होतो इतकंच.
रण गगन सदन सम अमरा आणि ललना मना नच अघलव शंका अणुहिते सहिते करा.
तुला आमची आठवण यायची, तुमची तुझी यायची, आईची पण.
कन्याकुमारीचं एक प्रवास वर्णन काटछाट आणि छपाईतल्या काही माझ्या मते अक्षम्य चुका करून छापण्याव्यतिरिक्त यातलं काहीही कोणी छापलं नाही.
वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8:30, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारच्या एक स्टेशन एक उत्पादन योजनेचा महिला बचत गटांनीही लाभ घेतला आहे. कोल्हापुरातल्या छत्रपती शाहू महाराज स्थानकावर या महिला बचत गटांनी GI मानांकन प्राप्त कोल्हापुरी चप्पल आणि गूळ उत्पादनांचे स्टॉल लावले आहेत. या उत्पादनांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. पाहूयात यांची यशोगाथा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात अंमलात येत असलेल्या एक स्थानक एक उत्पादन या उपक्रमाअंतर्गत कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर कोल्हापुरी चप्पल आणि गूळ या दोन उत्पादनांची विक्री करणारी दुकानं लावण्यात आली आहेत. भौगोलिक स्थानांचा निर्देश करणारं GI मानांकन कोल्हापुरी चप्पल आणि गूळ या दोन्ही उत्पादनांना मिळालं आहे. आता या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याच्या दृष्टीनं रेल्वे स्थानकांवर त्यांचे स्टॉल्स लागणं उपयुक्त ठरणार आहे. या स्थानकावर कोयना एक्सप्रेससह हरिप्रिया, महाराष्ट्र, धनबाद, महालक्ष्मी, सह्याद्री या एक्सप्रेस गाड्या आणि अन्य पॅसेंजर गाड्या थांबतात. या गाड्यांनी प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना स्थानकावरच्या या दुकानांमध्ये खरेदी करता येणार असून यामुळे विक्रेत्यांना मोठा लाभ होणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात 25,917 स्वयंसहायता समूह स्थापन झाले आहेत. त्यात अंदाजे 2.5 लाख स्त्रिया कार्यरत असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली आहे. पंतप्रधानांच्या एक जिल्हा एक उत्पादन या योजनेत कोल्हापूर जिल्ह्यासाठी गुळाची निवड झाली आहे. यामुळे कोल्हापुरी गूळ आणि गुळाच्या पदार्थांच्या निर्मितीला प्रोत्साहन मिळत असून आता रेल्वे स्थानकावरच्या विक्रीच्या माध्यमातून उत्पादक बचत गटांना चांगली संधी मिळत आहे.
विक्रीसाठी गुळाचे मोदक, लहान टूप्स, 1 किलो गूळ, अर्धा किलो असे विक्री ठेवलेले आहे. गूळ हा सेंद्रिय गूळ आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या रेल्वे स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आम्हाला गुळाचा स्टॉल उभा करण्यामध्ये आम्हाला सहमती दिल्याबद्दल ते आम्ही त्यांच्या पूर्णपणे आभारी आहे.
2 वर्षांपूर्वी महाराष्ट्र राज्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण आर्थिक परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत जिल्ह्यासाठी कोल्हापुरी चप्पल क्लस्टर या विशेष प्रकल्पाला मंजुरी मिळाली. आता एक स्थानक एक उत्पादन या उपक्रमातून मिळणाऱ्या संधीमुळे उत्पादकांमध्ये समाधानाची भावना आहे.
आम्हाला ही कंपनी आमच्या उमेद MSRLM मार्फत आम्हाला मिळालेली आहे. आम्ही इथे 300 महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. तर आज आम्हाला हा रेल्वे स्टेशनवरती स्टॉल मिळालेला आहे आणि या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करून दाखवू.
कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते नुकतंच रेल्वे स्थानकावरच्या या स्टॉल्सचं उद्घाटन करण्यात आलं. GI मानांकित कोल्हापुरी चप्पल आणि गूळ या उत्पादनांच्या विक्रीला मिळणारी ही संधी जिल्ह्यात उद्योजकता विकासाला पूरक ठरणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
धाराशिव जिल्ह्यातल्या 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानांकन मिळालं आहे. या केंद्रांमध्ये रुग्णांना मिळणाऱ्या सोयीसुविधा, परिसरात असलेले आयुष्य उद्यानं आणि स्वच्छता यासारख्या निकषांवरून हे मानांकन देण्यात आलं आहे. पाहुयात याबाबतची ही यशोगाथा.
केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आरोग्य सुविधांचं बळकटीकरण करून त्यातून अधिकाधिक दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानांकन दिलं जातं. यात धाराशिव जिल्ह्यातील 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानांकन मिळालं आहे.
मागील 2 वर्षापासून आमचा सर्व स्टाफ, सर्वांच्या सहकार्याने आम्ही अथक परिश्रमाने आमच्या सर्व पेशंटला कसे चांगल्यात चांगली सेवा देता येईल या अंतर्गत आम्ही सर्व डिपार्टमेंट अंतर्गत सर्वोत्तम सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे व त्या अंतर्गत आम्हाला राष्ट्रीय मानांकन मिळाले व यानंतरही या सेवा अशाच प्रकारे निरंतर चालू राहतील यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असेल व त्यासाठी आम्ही नेहमी सहकार्य.
राज्यात एकाच वेळी 10 आरोग्य केंद्रांसाठी राष्ट्रीय मानांकन मिळवणारा धाराशिव हा राज्यातला एकमेव जिल्हा ठरला आहे. यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रांची जिल्हा आणि राज्य स्तरावर तपासणी झाली. त्यानंतर राष्ट्रीय स्तरावरील तपासणीत जिल्ह्यातील या 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांमधल्या बाह्यरुग्ण विभाग, अंतर्रुग्ण विभाग, प्रयोगशाळा, प्रसूती कक्ष, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांची अंमलबजावणी तसंच प्राथमिक आरोग्य केंद्रातील सामान्य प्रशासन या 6 विभागांची तपासणी केली गेली.
राष्ट्रीय मानांकनात जाण्यासाठी बरेच टप्पे आपल्याला पार पाडावे लागतात. त्याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील त्याच्यामध्ये आपण इन्स्पेक्शन करतो, राज्य पातळीवरची टीम इन्स्पेक्शन करतात आणि मग शेवटी राष्ट्रीय पातळीवरच्या इतर राज्यामधले परीक्षक आपल्याकडे येतात. या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्या ज्या काही आपल्या त्रुटी होत्या आपल्या आरोग्य संस्थेमध्ये, त्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलं आणि 2 महिन्यापूर्वी आपण आपल्या 10 संस्था ज्या आहेत आपण राष्ट्रीय मानांकनाच्या रेसमध्ये त्या स्पर्धेमध्ये उतरवलं. आणि अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की सगळे संस्थांनी खूप चांगल्या पद्धतीने कामगिरी केली आणि आपल्या 10च्या 10 संस्था धाराशिव जिल्ह्याच्या ज्या आहेत त्या राष्ट्रीय मानांकन त्यांनी प्राप्त केलं आणि ते पण खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या गुणांनी त्यामध्ये केलं.
यात प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या लोकाभिमुख दर्जेदार आरोग्य सुविधा आणि अंतर्बाह्य सुशोभीकरण, स्वच्छता यासह प्राथमिक आरोग्य केंद्रांचा अभिलेख कक्ष याची तपासणी आणि थेट रुग्णांना सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्राथमिक आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांना मिळणाऱ्या सुविधांची त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून या राष्ट्रीय मानांकन तपासणी पथकानं चौकशी केली. प्रत्यक्ष लाभार्थ्यांकडून प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये मिळालेल्या सुविधांबद्दल पथकानं समाधान व्यक्त केलं.
मी प्राथमिक आरोग्य केंद्र इटकूर इथे आयर्न सुक्रोज हे इंजेक्शन घेण्यासाठी आले होते आणि इथं मला खूप छान सोय देण्यात आली आणि स्वच्छता वगैरे खूप छान आहे इथे आणि सगळे उपचार व्यवस्थित केले जातात आणि बोलणे वगैरे खूप छान आहे.
या ठिकाणी मी सातत्याने येतो. येथील उपचार सुविधा सर्व कर्मचाऱ्याकडून चांगली मिळते, मलाही मिळते आणि इतर सर्व पेशंटलाही चांगली मिळते. एकंदरीत प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्वच कर्मचारी खूप छान काम करतात.
याशिवाय धाराशिव जिल्ह्यातील या 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या परिसरात असलेल्या आयुष उद्यानात औषधी वनस्पतींची लागवड आणि परिसर स्वच्छता तसंच इतर अनुषंगिक बाबींच्या मदतीनं या 10 आरोग्य केंद्रांना एकाच वेळी राष्ट्रीय मानांकन दिलं गेलं आहे. एकाच वेळी अशा 10 आरोग्य केंद्रांसाठी मानांकन मिळवणारा राज्यातील एकमेव जिल्हा ठरत धाराशिवनं इतर जिल्ह्यांसाठीही आदर्श घालून दिला आहे. देवीदास पाठक, दूरदर्शन बातम्यांसाठी, धाराशिव.
मुंबईतल्या ट्रॉम्बे परिसरातल्या पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेमुळे या परिसरातल्या पद्मावती मालवणकर आणि फरीन देशमुख यासारख्या अनेक महिलांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी पाठबळ मिळालं आहे. पाहूयात त्यांची यशोगाथा.
या आहेत पद्मावती मालवणकर. त्यांनी घरकाम करत आपल्या 7 मुलांना वाढवलं आणि त्यांचं संगोपन केलं. आता लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होत आहेत. त्यांना आर्थिक पाठबळ मिळालं आहे.
माझं घर हे बघा, हे असं आहे, तुटलेलं फुटलेलं आहे. तर माझ्या घरामध्ये कोण करणारा नाही. माझे मिस्टर म्हणजे वारलेले आहे. तर माझे मुलं जे काय करतात त्याच्यामध्ये आमचं भागतं. तरी आमचं एवढं काय घरामध्ये चालत नाही. आम्हाला घर बनवायचं आहे तर आम्हाला घर पण बनवायला भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय करू नाही शकत. मग आता जे स्कीम खोललेलं आहे आमच्या भावाने, ते लाडली बहीण ये योजना, त्याच्यामुळे आम्हाला आता जे काय आहे त्याच्यामध्ये आम्हाला मदत भेटणार आहे आणि आमचं घर चालणार आहे.
हे आर्थिक पाठबळ मिळाल्यामुळे मुंबईतील ट्रॉम्बे परिसरात असलेलं त्यांचं जीर्ण घर दुरुस्त करण्याचं पद्मावती यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. या योजनेतून मिळणाऱ्या पैशांनी त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा आणि कुटुंबाचा आधार भक्कम करण्याचा नवा आत्मविश्वास दिला आहे. मुंबईतील ट्रॉम्बे भागातील पायलीपाडा झोपडपट्टीत राहणाऱ्या फरहीन देशमुख यांनाही अलीकडेच महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. फरहीन यांना त्यांच्या बँक खात्यात 3000 रुपये थेट हस्तांतरित झाले.
एक लेडीज़ को ऐसा लगता है कि कुछ हर कम होता है, जैसे मेरी छोटी बेबी है, उसके मुझे फ़ीस के लिए वो एक 3000 रुपये बहुत बड़ा रकम मुझे लगा, वो उसका एक फ़ायदा वो हुआ। और हमारे वहाँ लेडीज़ लोग जो है वो सब कोई घर काम करता है, कोई ये करता है, हर किसी को 1-2 हज़ार के लिए इतना दूर अनुशक्ति जाते हैं उन लोग।
आज उन लोगों के लिए बहुत बड़ा ये रकम हो गया है कि वो आज अपने शोहर हस्बैंड को ये बोल रहे हैं कि भाई हम लोग का भी आने वाला है पैसा। एक खुशी हुई है कि अभी किसी के ऊपर डिपेंड नहीं है, आएगा। हम लोग का इसका बहुत अच्छा फ़ायदा हुआ है, हर लेडीज़ बहुत खुश है।
यापुढेही फरहीन आणि राज्यातील अशा अनेक आर्थिक दुर्बल महिलांना त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळत राहतील. या पैशातून फरहीन यांनी पैशाची बचत करण्याचं ठरवलं आहे. त्यांची मुलगी सध्या 6वीत शिकत आहे. हे पैसे मुलींचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी उपयोगी पडतील असं त्या सांगतात. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक आधार तर मिळाला आहेच, शिवाय त्यांच्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल करण्यासही हातभार लागला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा, मुंबई.
याबरोबरच आजचा हा विशेष भाग इथेच संपला. वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचे सर्व भाग तुम्ही DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढील भागात याच वेळी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या.